मित्रांनो कधीकधी एखादा निर्णय हा फक्त निर्णय नसतो तो असतो एक संकेत एक राजकीय चाल आणि कधीकधी तो असतो सत्ता कोणाच्या हातात आहे हा दाखवून देणारा क्षण आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्राच्या इतिहासातील अशाच एका निर्णयाबद्दल संपूर्ण राजकीय वर्तुळ हादरला पहिल्यांदा जसा एक शासन निर्णय आला ज्यात कॅबिनेट मंत्र्यांच्या अधिकाऱ्यांवर थेट शिक्का वारल्या गेला आणि तो शिक्का लावणारे होते राज्याचे मुख्यमंत्री स्वतः देवेंद्र फडणवीस मित्रांनो राजकारणात तीन पक्षांचं सरकार असं म्हटलं की विरोधकांच्यापेक्षा मित्रांमधले वादच जास्त धोकादायक ठरतात आणि हेच होत्या सध्या महाराष्ट्रात कारण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित पवार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तिघे मिळून सत्ता चालवतायत पण तिघे एकाच दिशेला चाललेत का हा प्रश्न आता लोकांच्या तोंडी शिंदे गटाचे वेगळे गणित अजित पवारांचा स्वतःचा अजेंडा आणि फडणवीस यांची संघटनाशक्ती या तिघांच्या मध्ये श काटशहाचं राजकारण सतत सुरू आहे गुरुवारी सहकार पवन आणि वस्त्रोद्योग मंत्रालयाकडून एक शासन निर्णय जाहीर करण्यात आला वरवर पाहता हा एक प्रशासकीय आदेश वाटला पण आतून मात्र हा होता मोठा राजकीय स्फोट या जे आरमध्ये सांगण्यात आलं पणव मंत्र्यांच्या अंडर येणाऱ्या सगळ्या संस्था समित्या आणि संघटना त्यांच्या मान्यतेशिवाय कोणतेही काम करू शकणार नाहीत इतकंच झालं की या जे मध्ये कोणत्याही आधीच्या पत्राचा किंवा शासन निर्णयाचा संदर्भही दिला नव्हता म्हणजेच महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा तसा निर्णय घेण्यात आला पण मंत्रालय म्हणजे फक्त धान्य बाजार समित्या किंवा व्यापाऱ्याचं काम नाहीये हे मंत्रालय म्हणजे महाराष्ट्राच्या राजकीय अर्थव्यवस्थेचं हृदय आहे कारण या विभागाच्या अंडर येतात राज्यभरातील सगळ्या बाजार समित्या ज्यातून कोट्यावधींचे ओलाढाल होते पुणे आणि मुंबई बाजार समित्या या दोन्ही राजकीय केंद्रबिंदू आहेत इथं सत्ता म्हणजे पैसा आणि पैसा म्हणजे प्रभाव या समित्यांवर आजभर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचं वर्चस्व राहिले पण भाजपचं म्हणणं असं आहे या बाजार समित्यांमध्ये त्यांना काम करू दिलं जात नाहीये या मंत्रालयाचे प्रभाप्रभारी आहेत जयकुमार रावल भाजपचे अनुभवी मंत्री रावल हे सहकारात पाय रोवायचा प्रयत्न करत आहेत पण त्यांना वारंवार शिंदे आणि अजित पवारांच्या गटाकडून विरोध सहन करावा लागतो बाजार समित्यांमध्ये नियुक्त्या परवानग्या आणि निर्णय प्रक्रियेत त्यांना अडथळे येत आहेत म्हणूनच त्यांनी काही दिवसांपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे नाराजी व्यक्त केली होती असं म्हटलं जातं की त्याच तक्रारींचा परिणाम म्हणजे हा काढलेला जी आर हा जी आर म्हणजे केवळ प्रशासकीय चौकट नाही तो एक राजकीय डाव फडणवीस यांनी या निर्णयाद्वारे एकाच वेळी बोन पक्षांना अजित पवार गट आणि शिंदे गट दोघांनाही शह दिला त्यांनी पनमंत्र्यांच्या अधिकारांना थेट अधिकृत करून हे दाखवून दिलं माझ्या मंत्र्यांना कोणी गृहीत धरू नये एका बाजूला जयकुमार रावलांसाठी सेफ झोन ठरला तर दुसऱ्या बाजूला शिंदे आणि अजित पवारांसाठी एक राजकीय सिग्नल ठरला मित्रांनो राजकारणात निर्णयांचा अर्थ नेहमी शब्दांमध्ये नसतो तो टायपिंगमध्ये असतो हा जी आर अशावेळी काढला गेला जेव्हा राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी सुरू आहे आणि महायुतीच्या तिन्ही गटांमध्ये सूक्ष्म संघर्ष पेटलेला आहे फडणवीस यांनी या निर्णयाने हे दाखवून दिलं भाजप अजूनही सत्तेचा कंट्रोल रूम चालवताय त्यांचा हा निर्णय म्हणजे प्रशासकीय नाही तर एक पॉलिटिकल मेसेज आहे भाजप अजूनही सिस्टमवर बसलेला आहे सहकार आणि पण या दोन विभागांवर गेल्या काही महिन्यांपासून संघर्ष सुरू होता सहकार खातं अजित पवार गटाचे बाबासाहेब पाटील यांच्याकडे पणव खातं भाजपचे जयकुमार रावल यांच्याकडे दोघांचं काम परस्पर गुंतलेलं आहे एकाच विभागात दोन वेगळे मंत्री दोन वेगळ्या पक्षांचे प्रतिनिधी विरोध हमखास होऊन निर्माण होणारच अजित पवार यांच्या गटानं पण विभागातील अनेक निर्णयांवर अप्रत्यक्ष दबाव आणला होता त्यामुळे भाजपला आपला मंत्री कमजोर वाटत होता फडणवीस यांनी हेच लक्षात घेऊन एकदम राजकीय धडाका दिला आता पन विभागातील सगळे निर्णय फक्त पनमंत्र्यांच्या मान्यतेनं होतील हा निर्णय जाहीर होताच राजकीय वर्तुळात कुजबूज सुरू झाली शिंदे गटाचे नेते म्हणू लागले फडणवीस आमच्या मंत्र्यांच्या अधिकारात ढवळाढवळी करत आहेत अजित पवारांच्या शिबिरात तर स्पष्ट अस्वस्थता दिसली कारण पुणे बाजार समिती अजित पवारांचा थेट प्रभाव असलेला विभाग आहे आणि आता तिथल्या निर्णयांवर भाजपचे मंत्री शिक्का मारणं हे म्हणजे राजकीय भाषेत सांगायचं तर फडणवीसांचा राजकीय चिकमेट पुण्यातील भाजप नेता माधुरी मिसाई यांनी काही दिवसांपूर्वीच पुणे बाजार बाजार समिती बरखास्त करण्याची मागणी केली होती त्यावेळी त्यांच्या मागणीचं गांभीर्य फारसं घेतलं गेलं नव्हतं पण फडणवीस यांनी ती नोंद ठेवली आणि आजचा निर्णय म्हणजे त्याच तक्रारांचं उत्तर आहे जी आरमध्ये सांगण्यात आलं ग्राहक सहकारी संस्था सहकारी खरेदी विक्री संघ किंवा फळे भाजीपाला प्रक्रिया सहकारी संस्था या सगळ्या संस्थांच्या वैधानिक कामकाजासाठी पण मंत्र्यांची मान्यता आवश्यक राहील म्हणजे आता या सगळ्या ठिकाणी थेट फडणवीस रावल यांचा हस्तक्षेप राहणार इतिहासात कधीच असा जी आर निघालेला नव्हता पूर्वी महाविकास आघाडीच्या काळात सहकार आणि पण ही दोन्ही खाती एकाच मंत्र्यांकडे असायची म्हणूनच असा वाद निर्माण होत नव्हता पण शिंदे सरकार आल्यावर फडणवीस यांनी दोन्ही खाती वेगळं ठेवलं आणि आता त्या वेगळेपणातूनच संघर्ष भेटलेला पाहायला मिळतो मित्रांनो देवेंद्र फडणवीस यांची राजकीय शैली सगळ्यांना ठाऊक आहे ते थेट भिडत नाहीत ते प्रशासनातून सत्तेचा संदेश देतात आजचा हा निर्णयही तसाच आहे एकीकडे त्यांनी आपला मंत्री सेव्ह केला तर दुसरीकडे शिंदे अजित पवारांच्या गटाला दाखवून दिलं कंट्रोल अजून माझ्याच हातात आहे आता सगळ्यांचं लक्ष अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया काय येते त्यावर अजित पवारांनी काही दिवसांपूर्वीच म्हटलं होतं निर्णय हे सामूहिक असावेत पण आता जी आरमध्ये फडणवीसांनी दाखवलं सत्ता म्हणजे शेवटी निर्णायक नेतृत्व शिंदे गटातील कुजबूचा आहे भाजप हळूहळू सत्ता आपल्या हातात घेतते का मित्रांनो या सगळ्या गोंधळात एक गोष्ट स्पष्ट झाली महाराष्ट्रात सरकार दिसतं स्थिर पण आतून तापलेलं आहे फडणवीसांनी एका जीआरद्वारे संपूर्ण सत्ता समीकरण हलवलंय राजकारणातील हा पाऊल म्हणजे केवळ प्रशासकीय नाही तो आहे सत्तेच्या मनोविज्ञानाचा खेळ आणि अख्यात फडणवीसांनी पुन्हा एकदा सिद्ध केलंय त्यांच्या राजकारणाचं टायमिंग अजून कोणी वाचलेलं नाही मित्रांनो महाराष्ट्र सत्ता तीन हातात असली तरी सूत्रे एकाच हातात आहेत आणि ते हात आहेत देवेंद्र फडणवीसांचे हा निर्णय प्रशासनाचा नाही हा आहे सत्तेच्या राजकारणाचा धडा तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र वार्ता महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा झालेल्या निर्णयामागची खरी गोष्ट तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या गर्जना मराठी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती धन्यवाद